राम राम मंडळी. ओ सुख पाहता लोचनी, मन झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. इतकं सुंदर गाणं, इतकं सुंदर भजन आपलं, इतकं सुंदर अध्यात्म. हा, अनेकांचा शेवटचा प्रवास भजनाने झाला, आध्यात्मिकतेने झाला. पण ह्या क्षेत्रात सुद्धा गव्हात कसं किडं सापडतात तशा काही मंडळींनी शिरकाव केलेला आहे. हा, आता महत्त्वाच्या विषयावर तुम्हाला डायरेक्ट येतो. काल काय घडलं तुम्हाला सांगतो. आर्या सागर चव्हाण, आपण स्टोरी सांगितली होती, सासपडे गेलो बा आपण. आपण दोन तीन दिवस घरी आराम करतो, मग दौरा आखितो. दोनशे नव्वद जाऊन येऊन ओके कार्यक्रम. जाताना एका सबस्क्रायबरनी वडापाव आपलं वडा सांबार सांगितलं, येताना कांबळे साहेबांनी जेवण सांगितलं. आपलं कसं एकदम एक नंबर चाललंय. तुमच्यामुळं माझा चष्मा गेला, ध्यानात ठेवा, जुन्या चष्मा. हा, अमिताभचा जुना डायलॉग आहे बघा एक, आदमी को अपनी औकात कभी नाही बोलनी चाहिए. आम्ही परत जुन्या चष्म्यावर, लय भारी चष्मा होता. फोन येत्या सारखं चष्मा काढून ठेवला शिटाव मोटरसायकलच्या, हेल्मेट गोतावलून चष्मा गुतवायचा विसरून गेलो. जाऊन दे मरू दे, आता काय करता आहे ती बरं. सणासुदीच्या मोर्चावर नुकसान झालं माझं. आता आपण आहे ना जुना ते पण ठेवला होता, आम्हाला माहिती आहे की. आणि पन्नाशी नंतर तुम्हाला सांगतो कवा काय अंडरपॅन्ट सोडून कवा काय इसरण माणसं सांगता येत नाही. हा, शेवटी याच्या पुढं चालत नाही काय. हा, ती पन्नास वर्षाचं झालं, जुनं झालं, गेला बा चष्मा माझा, तळतळ आली मोकार. रत्नागिरी तालुका, रत्नागिरी जिल्हा, खेड तालुका आणि लोटे नावाचं गाव. या ठिकाणी आध्यात्मिक गुरु वारकरी शिक्षण संस्था आहे आणि वारकरी शिक्षण संस्थेत भगवान कोकरे नावाचा माणूस ती शिक्षण संस्था चालवतोय. अनेक मुलांना मुलींना अध्यात्माचं शिक्षण, कोणी प्रवचनकार, कोणी कीर्तनकार, कोणी मृदुंगाचार्य, नुसते टाळ वाजवणारे सुद्धा शिकायला जातात काहीतरी. आणि लय चांगला मार्ग आहे तो, एक नंबर. हा, आपल्या आळंदी झालं, एका शिक्षण संस्था चांगलं काम करतात आज समाज घडवण्याच. हा, नाही तर बाहेर काय चाललंय तुम्हाला माहिती, पोरं बिघडवण्याची एक हजार पर्याय उपलब्ध आहेत बाहेर. पण इथं कसं असतं, एकदम धोतर, असा साधा शर्ट आणि पांडुरंगाचं नाव, खायला सात्विक भोजन, सगळं म्हणजे ती ते वारकरी शिक्षण संस्था ही आपला दागिना आहे ध्यानात ठेवा महाराष्ट्राचा मोठा. आणि अनेक चांगले कीर्तनकार, अनेक चांगले म्हणजे लय मोठ्या पाकिटावाले नाही बरं का, हा, नाही तर सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. अनेक चांगले विचार त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्यापर्यंत पोहोचवतात. आता कीर्तनाला काय म्हातारे कोतारे सोडून जात नाहीत, तरुण पुढं तर अजिबात नाहीत. अशा वारकरी संस्थेमध्ये आता काल्पनिकच नाव ठेवावं लागेल, कविता. तिचे वडील, पोरगी सोळा वर्षाची, दाखल होत्यात. उंचपुरी, गोरी गुमटी, दिसायला आकर्षक शरीरयष्टी, की अजिबात कमवायची अक्कल नसलेली पोरांचं डायरेक्ट पत्रा हलणार अशी पोरगी नुसत्या नजरेतून. पोरगी बी चांगली. पोरीच्या डोक्यात काय की प्रवचन शिकून घ्यावं, शुद्ध बोलणं शिकावं, चांगल्या भाषेत दाखले देता यावे, चांगलं प्रवचन लोकांच्या ह्याच्यापर्यंत जावं. आणि आज दुर्दैवाने सांगायची टायम पाळी आली या, हा धंदा होऊन बसलाय अक्षरशः. आमचा जो परिसर आहे ना, याच्या ठराविक ठराविक गावात एजंट आहेत, तुम्हाला सांगतो, त्यांना हजार दोन हजार मिळत असत्यान, त्यांचं नाव घेतलं जातं कीर्तनात. कधी तुम्ही आहे ना, हा हाय पांडुरंगाच्या पुढे, पण काय चाललंय जगात, आतलं जग कसं आहे ओळखायचा प्रयत्न करायचा. हा कीर्तनकारांनी सुद्धा सारखं घड्याळाकडे बघणार, संपलं का नाही. हा पाकिट पंधरा हजारापासून पंचवीस हजारापर्यंत आमच्या भागात. हा गरिबांनी कुठून आणायचं पंचवीस हजार? असं आहे की मोठ्यातच चोचलंय, तुम्हाला सांगतो. एखादा सरपंच झाला की तो कार विकत घेतो, काय साधी घेत नाही, मोठी घेतो, कर्ज का नाही तिकडे. असे तर आहे लोक बापक्यात लई गेली आपली. हा संत तुकाराम महाराज फक्त हे नव्हते, म्हणजे तुमचे आध्यात्मिक गुरु नव्हते, किंवा फक्त त्यांनी समाजाचं कान उपटण्याचं पण काम केलंय. ऐसे कैसे जाहले बंधू त्यांनी सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज जाणून घ्या, जबरदस्त आहे. ही जी वारकरी संस्था आहे, ह्या वारकरी संस्थेत तो महाराज बसलेला, विद्यार्थी होते, विद्यार्थिनी होत्यात, आणि चालला होता बादनाचा कार्यक्रम. त्यांची एंट्री झाली बा, त्यांना थांबायला सांगितलं. महाराज आले, बोला माऊली, फार शुद्ध शब्द. हा ते सकाळच्या आहारातच त्यांच्या शुद्ध तुपाचा, साजूक तुपाचा शिरा असतो. हा रात्री हाडकं का फोडी नाही व्हायना, पण हा बोला माऊली, आमच्या संस्थेत तुमचं स्वागत आहे. काय ना महाराज, आता शेतकऱ्याला काय डोकं कमीच, शेतकरी बोळसर असतो, श्रद्धा ठेवतो, लेकराचा काय तपास नसतो, जग कसं आहे. महाराज पोटा पाण्याला लावा पोरीला, आपल्या चरणाशी आली म्हणजे तिचं कल्याण होईल, शिकवा तिला, असं तसं प्रवचन व्हायचे. बाळा नाव काय तुझं? कविता. छान छान छान, नाव छान आहे, तुझ्या आयुष्याची कविता मीच करतो. हा ही असलं त्या बुंदूंचं, तू न्यार घे जरा, तुला मी विशेष प्रशिक्षण देतो आणि तुला चांगल्या प्रकारचे प्रवचनकार बनवून सोडतो.
केली पोरगी तिथं दाखल. आता हा जो बंधू आहे, बंधूच म्हणायचं याला, ह्या बंधू महाराजाचं लक्ष कव्हा एकदा ही पोरगी बुंगळी करतो तुमच्या माझ्या सांगतो. आणि ह्याला त्यामुळे म्हणलं गावात किड सुद्धा असत्यात. गावात आपलं बाजारात तुम्ही जनावर विकत घ्यायला जा, जनावर पैसे देऊन विकार घेता, गाय असो म्हैस असो कालवड असो, त्याच्याबरोबर फ्रीमध्ये एक वस्तू मिळते, गुचीड चिकाटल्यालं, त्यांचा काय उपयोग नसतो. गुचीड कसं फ्री मिळतात तसं काही कीर्तनकारांच्या मनात अतिशय वासना भरलेली असते आणि यांच्यापासून सावध राहायचं. आपलं पाल्य टाकत असताना कधीही बाकीची जी मुलं आहेत त्या मुलांशी बाहेर आले पडल्यानंतर किंवा त्यांची संवाद साधायचा कधीही. जाताना बायकोला बरोबर घेऊन जायचं, तिथल्या मुलींशी बायको महिलांचं महिलांचं लवकर जुळतं संवाद, की महाराज चांगले आहेत का, तुमचे आंघोळीची सोय आहे का, ओपन आंघोळ नाही करावं लागत ना, बंदिस्त आहे का, जेवणाचा दर्जा कसा आहे, इथले कर्मचारी वर्ग आहे तो कधी वाईट नजरेने बघतो का, रात्रीचं तुमचं दार कोण तोटावतं का, इथे लफडी चालत्यात का, इथला महाराज शिरराव हात फिरवतो का, हे विचारणं गरजेचं आहे ना. आ? काही लोकांना काहीच कळत नाही, तुम्हाला सांगतो. अक्षरशः काय ग्रामीण भाग तर असा आहे दुष्काळी पट्टा, कसलाही विचार न करता सोडून देतात पुरी तिथं. घरी जायला जड होत्यात का काय खाया पियाला कोणाला माहिती, लय अवघड आहे जगाचं. ही सोडल्यापासून यांनी काय केलं, तिला सगळ्यात अलीकडची रूम दिली. बाळ कविता सात वाजता तू तुझं स्पेशल शिक्षण आहे तू ये. हा, तिला पुढं बसवायची याच्या रूममध्ये, तिथं धूप बीप लावलेला सुगंधी वातावरण, बघूया कर, केसर केसरी कलर आहे ना त्याला लय पावर आहे तुम्हाला सांगतो. वाटलं केले धर्माचं ह्या लोकांनी, नालायक लोकांनी. <coughs> त्या केसरी कलरचं ती बीड त्याचं वरून टाकलेलं. माणूस कुठलाही लगेच काय सुरुवात करीत नाही, ध्यानात ठेवा, तो स्टेप बाय स्टेप जातो, हळूहळू जातो. आणि ही जी घटना आहे ह्याच्यामध्ये मला असं वाटतं वैयक्तिक पोरगी बी बावळाट, हिला महाराज गोड लागला का आधी. पहिल्यांदा जेव्हा कळतं याचा स्पर्श चुकीचा आहे, तिने आवाज का नाही उठावला. रात्र होती सकाळच्या पारी, आता फोनची सुविधा आहे, वडिलांना बोलायचं जेवत असताल तर हात धुवायला इथे या, इतक्या क्विक इथं या, मला इथं थांबायचं नाही, जायचं. कळतं ना. ही तीन चार महिने गप महाराजांनी खोलीत बोलावून घेतलं सात वाजता, अर्धा पाऊण तास आध्यात्मिकच शिकवायचं, बाकी काय नाही. त्या आध्यात्मिकचे दडे देता देता हळूहळू तिचे दंड, तिची पाठ शाबासकीच्यानी याच्यावर तो स्पर्श करायला लागला, हात फिरवायला लागला. फिरू द्या.
ज्या वेळेस त्याचा हात घसरून छातीकडं आला, नको ते अवयव दाबले गेले, त्यावेळेस काय अक्कल इकत ठेवून इकत इकून आलती काय पोरगी. आता तर तिला स्पष्ट सिक्स सेन्स म्हणतात त्याला, सहावं इंद्रिय, सहावं इंद्रिय <clears throat> मुलीला महिला भगवंतांनी दिलेलं आहे, ते आदिमाया शक्तीचं रूप आहे. पण आदिमाया शक्तीचं आता कार लुगडं वर करू करू काही दाखवायला लागली ते बिहार युपी मधल्या, काय करायचं बुवा आता, ही वाटोळ झाले लोकांचं. हा, आणि ती नवीन पोर आहे ती ती तर काय नवीन फुटलेली केस त्यांचं तर वा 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 आज कुठला कलर होता खालीचा खालचा, आज कुठला कलर होता, लय बेकार दुनिया आहे. याच्यामुळं हे जे सोशल मीडियावर महारा महाराष्ट्रातल्या स्त्रिया मुली यायला घाबरतात, हे खरं एक से एक प्रकारच्या निश्चितम कम कमेंट करतात लोक. हा, कारण हे जे सगळ्या लोकांनी भरलेलं आहे. मी सुद्धा बघा रंगारंग कार्यक्रम असले की चाळीस हजार लोक, चांगलं काहीतरी विषय टाकला लोक बघत नाही, हे कोण आहेत हे जाणून घ्या. पण बाबा हो, तुमचा ऑल डाटा माझ्याकडे, मी म्हणजे गुगल आहे. हा, गोड बोलून जवळ बोलून कसं इंजेक्शन ठोकायचं आपल्याला चांगलं माहिती. जाऊन द्या, शंभरातली दोन सुधारले राजा हो, कल्याण झालं आपल्या चॅनलचं. हा, काय परिस्थिती तुम्हाला आता आतलं सांगतो, समाज दुनिया कळून येईन तुम्हाला. काल गेलतो सासपड्याला, ते आर्या चव्हाण याची जी हत्या झाली, जे वाईट प्रसंग झाला, गेलो बा साधारण एकला गेलो आणि सव्वा दोनला तिथून निघालो. इतकं वाईट परिस्थिती तुम्हाला सांगतो की घर असं आहे की साठ सत्तर वर्षापूर्वी बांधलेलं पत्र्यात, पत्रा अख्खा गंजून कुजून गेला. आता मी शहर मामाची नजर आहे, पोलीस सहा सात खुर्च्या टाकून बाहेर बसलो होतो झाडाच्या खाली, सहा ऊन होतं ना, दुपारचं ऊन लागतं बघा, सकाळचं लागतं गार, पोलीस होते. त्याचे व्हिडिओ आज पाच वाजता पाच वाजता तुम्ही मला कमी पाच वाजता व्हिडिओ करा टाकला, मला वाटतं शॉर्ट व्हिडिओ असल्यावर थोडं रीच कमी देत असन, ते सर्च करून बघा, पण आज संध्याकाळी पाच वाजताचे व्हिडिओ बघा तुम्ही. हा, हात जोडून विनंती. आणि कमीत कमी माझ्यावर टाकलेला विश्वास की बाबा आपल्या रुपयाच काय झालं हे कळण्याचा अधिकार आहे ना, हे कळलं ना तुम्हाला. समाजाचं असं रूप दिसलं काल, बा गरीब आहे, ह्या व्यक्तीला अर्धा चक्कर शेती, इतकं जुनं घर, टी व्ही कॉटबीट तर नाहीच, ती लेपाटी, बाहेरच थोडीशी फरशी आहे दहा बाय पंधरा, आतलं खोली ती माऊली त्या आर्याच्या अजून बी सारून घेते. कमांडर गाडी एकोणीसशे ब्याण्णवची दारात उभी, ती त्याचा सर ते वडापाव म्हणतात त्याला, <clears throat> शिटाव चलती ती, डिझेल जाऊन अडीचशे तीनशे रुपये राहतात. कसं प्रपंच चालणार मग? सहा माणसाचं कुटुंब, आई वडील बी आहेत अजून, काय करणार? लय मोठं दुःख झालं हो. सारखा माणसांचा ओघ.
त्या महिला यायच्या. मग आता महिलांना कसं आहे थोडंसं, ती जन्मदात्री आहे, ती जन्म देण्याची ताकद तिच्यात, त्यांना माया जास्त असते. ती येणार, त्या त्या आईपाशी बसणार, सांत्वन करणार, बोलणार, आई तिचं गुणगान गाणार, चालू होतं. पण कुणाला का आपल्या आमच्या भागात काळाचे आवे आले लोक सांत्वनाला तसं. आता आठ नऊ दिवस झाले, दावा उरकून घेतला होता आदल्या दिवशी, सहा सहा दिवसाचा दावा केला. आता ह्याच्याप्रमाणे म्हणल्यावर दावा रविवार आज आला असता, शुक्रवारी घटना घडली, शुक्रवार शुक्रवार आठ, शनिवार नऊ, आज दहा, आज दावा होता. पण त्यांनी लवकर उरकून घेतला, बाबा नको देवाला. कुटुंबाची बावकी नाही तिथं, त्या मराठा कुटुंब त्यांची बावकी नाही तिथं, ते दुसरी कोणती विस्थापित झाल्यात पण बऱ्याच वर्षापूर्वी झालेले आहेत. असा विषय. ही जी अवलाद आहे ती यादव, त्याचं एक शंभर दोनच घरं मध्ये, ती बी एक बंद असतं लगेच तिथं त्याचं घर. ती परिस्थिती तितकी भीषण होती की काय बा, त्या लेकराचा फोटो लावलेला, त्याचा तो हार, ते पोटात कालवा कालवा होते होते पाहिल्यावर भयंकर. आम्ही म्हणजे मला माझं कसं आहे, मला जिथं इच्छा आहे ना तिथंच मी तुमचा निधी वापरणार, हे तुम्हाला सांगतो. हा, काय जी बगलामुखी मला आतून ताकद देणार त्याप्रमाणे मी चालतो, कोणाचंही ऐकत नाही, देऊ नका बाबा. हा, आधीगडच नागाटणं म्हणून हायवेला गावी, त्या नागाटण्या गावात तिथे गेलो, घेतले सामान, सामानाची यादी काढली, किराणा सामानाची, साधारण तीन हजार सहाशे का तीन हजार पाचशे काहीतरी सामान झालं ते. पण असं भरपूर जेवणाचे गोड पदार्थ नाही घेतला, फक्त साखर सोडून, कारण लोकांना चहा बी द्यावा लागतो. आले भलं मोठं बास्केट घेऊन जोडदार होता मोठा सायकलवर गेलो बा, दहा बात पार तेलाचं कॅन्ड बिन सगळं पाच लिटरचं सगळं. त्या मा रडतच होते, ते डोळं सुजलेलं ते आईचं काय. त्यांना म्हणलं किराणा आणलं, त्यांनी थोडा उतरून टाकला. ही घटना घडल्यानंतर आठ दिवसात थोडंसं समाधान त्याच्या चेहऱ्यावर मला दिसलं. कारण तुम्हाला सांगतो गरिबी लय वाईट. हा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळेल. अखिल भारतीय नव्हता, मग जिल्हा पत्रकार संघ आला, तिथं आठ दहा जण बसले. तुम्हाला काय अडचण असली तर फोन करा, ठीक, आम्ही आता नियोजन नियोजन करतोय मोर्चाचं, ठीक आहे. असं ते महिला आयोग अध्यक्ष येऊन गेल्या, आमदार येऊन जातात, ते घेऊन जातात, काय देऊन जात नाही. लक्षात आलं का? यांना सुद्धा हात कुथंबलं वाटत अहो त्या एखाद्याची परिस्थिती नाजूक आहे, आलेत ना पत्रकार, प्रत्येकी पाचशे पाचशे रुपये, समजा तुम्ही दोन चार हजाराचा पाकिट दिला असतं, माऊली तो असं काय फरक पडतो का? समाजाप्रती असलेली जाणीव कमी व्हायला लागली हो, त्याचं दुःख वाटतं. हा, कुणी कुणाला तोंडाचं आश्वासन देतंय पण ताटातला घास नाही देत, आणि मला तो द्यायचा आहे. महिनाभर त्यांच्याकडे किती माणसं आहेत त्यांना बिया नाही आता. हा, डाळी डोळी शेंगदाणा दोन चार किलो पार सगळं ओके केलंय. तुम्हाला ते आता ते व्हिडिओ संध्याकाळी दिसन, लय अवघड जगाचं.
ज्याचं गेलं त्यालाच गेलं, त्या त्यालाच कळतं, आपलं काम नाही. फक्त संवेदना असावी ध्यानात ठेवा. आणि हेच कर्म तुमचं पुढं जाऊन तुमच्या वाईट काळात वेळेत तुम्हाला कामाला येत, असा विषय. मग फक्त टपाले, टपाल्या म्हणजे पोस्ट म्हणे पैसा तुमचा आहे, पीडित ते आहेत, संपला विषय. आणि जवळ होतं शे दीडशे किलोमीटर, काय लय लांब नव्हतं. आता जाऊ आपल्या घटनेकडे. हां, आपला असंच असतो, आपला पॅटर्न असाच आहे, पटलं तर घ्या नाही तर बघू नका बुवा. हा, पण माणुसकी कुठंतरी हरवत चालली, एकमेकाविषयीच्या भावना हरवत चालल्यात, याचं दुःख वाटतं मला. हा जो महाराज आहे, ह्या महाराजांनी पहिल्यांदा पोरगी चापली, पोरगी टच केली, त्याला म्हणतात बॅड टच. मला सुद्धा इंग्रजी येतं, गुड टच बॅड टच शाळेत शिकवलं जातं. त्यावेळेस तिने हे करायचं, हे ती बी मूर्खासारखी गप बसली फसली. हिला तपास नाही लागला, यांनी पार चडी सुद्धा खावा काढून टाकली, अख्खी कापडं काढली. सकाळच्या पारी पोरगी डायरेक्ट बुंगली दिसते. पुरुष आहे, ध्यानात ठेवा. संत साहित्य अध्यात्म हे वेगळं, पण आजच्या काळामध्ये सोनं सुद्धा घासून घ्यावं म्हणतात ते खरं, लय अवघड आहे. त्याच्यामुळं शी गप बसली, ईत जनावर सटावलं मग. हा, काम क्रोध मदमोह मत्सर, त्या कामाच्या नादी लागून भल्या भल्यांचा कुत्रा लागलाय. देवाधिकांना सुटलं नाही ते. आपण काय ती लालसा, एखाद्याचं धन लोबाडणे, एखाद्याची जमीन लोबाडणे, एखाद्याच्या स्त्रीवर डोळा ठेवणे, एखाद्याचं लेकरं हात टाकणे, ही अवलादी जास्त येत आता. कायदा त्यासाठी आहे आणि कडक कायदा आहे त्यांना, लय खतरनाक कायदा आहे. तिथपर्यंत गेला तर पाहिजे ना तुम्ही. त्याच्यात बी गरिबासाठी थोडा कमी आहे, मग ते काय होत नाही गरिबाचा. त्याचा जन्म पहिल्या जन्मात पाप असून गरिबाचा न्याय नाही मिळत. हा, गाडी पन्नास लाखाची असली ना त्याला न्यायच नाही, त्याचा विषयच नाही. काय त्याचं कनेक्शन असतात, मालावाला असतं ती, असं जगतं ती बी पन्नास साठच, आणि गरीबी पन्नास, गरीब दहा वर्ष जास्त जगत, कष्ट असतं नाही. जाऊ द्या मरू द्या. दोन ते अडीच महिन्यात ह्यांनी कार्यक्रम बरोबर राबवला. अध्यात्माचे शिक्षण देता देता त्यांनी लैंगिक शिक्षण पण देऊन टाकलं. हा, नशीब वेगवेगळ्या पोचचं नसन दिलं पण देऊन टाकलं. याचं समाधान कोणाची माझी. आता कसं असतं, कान गुदगुद करतोय, कान खाजावतोय, कानात बोट घाला करता ना तुम्ही, बोटाला बरं वाटतं का कानाला बरं वाटतं? हे अडाणी माणसाचं जुनं सायन्स आहे, ध्यानात. बरं कोणाला वाटतंय?
शरम वाटाय पाहिजे पुरीला या. मग तिला दोन तीन महिन्यांनी उपरती सुचली की माझ्या अन्याय होतोय, हे योग्य नाही, हे चांगलं नाही, थांब महाराज तुला धडा शिकवतो. गेला. एकदा महिलेनी पोरीनी ठरवलं ना पोलीस स्टेशन जाऊन विनयभंगाची किंवा बलात्काराची किंवा काही बी तक्रार द्यायची, पुरा काटावपट मनाचा पुढच्याचा ध्यानात ठेवा. ही दुधारी तलवार आहे स्त्री म्हणजे सोपं नाही. गेली, वडिलांना सांगितलं, आईला सांगितलं, सगळी पोलीस स्टेशनला गेली, दिली तक्रार. मग काही सुट्टी आहे का? हा, पोलीस गाडी डिझेल पेट्रोल आहे ते सुद्धा पाहत नाही, पाटकून उचलतात लगेच. हा, पाटकून होई पाटकून, त्यांना माहिती आहे. नाथफळा आले महाराज, रूप पाहता लोचनी आले, टाकले आतमध्ये. आणि मग ती चार भक्त अमके तमके असतात, त्याच्या त्या महाराजाबरोबर त्याचा एक शिष्य होता रितेश कदम, याचा सुद्धा त्याच्यात महत्वाचा वाटा होता. ती कटावण्यात, पाटावण्यात, बोलावण्यात, आणण्यात, बऱ्याच काही बाहेर खोलीच्या बाहेर लक्ष ठेवण्यात, हा त्याला बी सह आरोपी केला. रितसर ठोकली खोटी खैराची, खैराची खोटी सगळ्यात बेकार ध्यानात ठेवा. ज्याच्या अंगणात पटांगात बाहेरून मंत्र टाकून ठोकली ना त्याच्या घरात सुद्धा वाटोळी ध्यानात ठेवा. खैराची खोटी लय बेकार सगळ्यात, ती सिद्धीसाठी वापरली जाते. खोटं वाटत असेल आपले नवनाथापैकी एक नातेच बघा, ह्याच्या अहिल्यानगर जिल्हा आहे पाथर्डी तालुक्यात दोन मंदिर आहे. त्यातल्या एका मंदिरात सगळं साहित्य आणलं असतं ना, त्याच्यात प्रत्येक सा- दुकानदाराच्या पुढं एवढं एवढं पिशवी भरून शंभर दोनशे शंभर दोनशे खैराच्या खोट्या आहेत पिवळं. बघा जाऊन कधी काय ही खोटीचा काय उपयोग आहे बाबा, काय कसं आहे. या जगात चांगलं वाईट सगळं चालतं ध्यानात, फक्त त्याच्याबद्दल तर नॉलेज आपल्याला आतलं नसतं. हा, आणि स्वतःच्या प्रपंचाची प्रगती करण्यापेक्षा लोक दुसऱ्याचं वाटोळ कसं होईल याच्या मागं लागतात आणि ते का उलाटलं की स्वतःचं वाटोळ करून घेतात. माझ्या संपर्कात भरपूर येत असे, मी वाईटाच्या नादाला लागत नाही. हा, चांगल्याला चांगल्याचं चांगलं झालं पाहिजे, चांगल्या माणसाला होणार त्रास आपण सदैव तुमच्यासोबत आहे, काळजी करू नका. हा, इथं काय झालं, पोलिसांनी उचलला, नडग्या मारल्या, नडग्या मारावंच लागतात. हा, कसं असतं, नारदाच्या गादीवर जे बाय नाचावेत, नारदाच्या प-, गादीवर विना घेऊन ज्या ज्यांनी समाजाला प्रबोधन करावं, ज्ञान द्यावं, ते पोलिसाच्या काठीने मारले पाहिजे, मारावंच लागते. चुकला तो गेला, आता आता ही सुटत नाही लवकर, ध्यानात ठेवा. किंवा मी म्हणतो सुटत काय असेल ती न्याय प्रक्रिया ती नंतर होईल. पण ह्या महाराजाचा असा काटोपट झालाय. प्रश्न हा नाही की हा महाराज कामातून गेलाय किंवा हा संपलाय किंवा हा बदनाम झालाय. प्रश्न हा आहे की अजून सुद्धा अध्यात्माचा बुरखा घेऊन वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदायाचा बुरखा घेऊन किती दडून बसल्यात आत, हे सुद्धा उघडकीस येणं गरजेचं आहे. वारकरी संप्रदाय शुद्ध पवित्र आहेच, अठ्ठ्याण्णव टक्के महाराज चांगले, पण दोन टक्क्यात मिस्टेक आहे. हळूहळू येईल पुढं अशा घटना, त्याच्यापासून सावध राहा. आणि हात जोडून विनंती, आज संध्याकाळी पाच वाजताचा व्हिडिओ बघायला चुकू नका. रामकृष्ण हरी माऊली.